नमस्कार मैत्रिणींनो, वंध्यत्व म्हणजेच इन्फर्टिलिटी या विषयावर जेव्हा आयुर्वेदिक ट्रीटमेंट वेगवेगळे पेशंट घेताना दिसतात तेव्हा त्यांना अनुसरून किंवा त्यांच्या अनुषंगाने काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या असं वाटतं, म्हणून हा केलेला खास प्रयत्न फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या पिसादेवी डॉक्टर ताठे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. वंध्यत्व म्हणजे इन्फर्टिलिटी. बऱ्याच महिला त्रस्त असतात या आजाराने, बऱ्याच नाही नव्हे तर आता संख्या खूप जास्त वाढलेली आहे. कारणं अनेक आहेत, त्याचा आपण आढावा घेतलेला या आधी पण वेगवेगळ्या व्हिडिओजमधून. परंतु नेमका आयुर्वेदिक ट्रीटमेंट यासाठी किती इफेक्टिव्ह होते, काय करावं याबद्दलचा एक माहिती सांगणारा हा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करत आहे. इन्फर्टिलिटी म्हटलं की सगळ्यात अगोदर तर कारणं पाहावीच लागतात, मग वय पण पाहावं लागतं. कारणं बघताना मेल फिमेल म्हणजे स्त्री आणि पुरुष या दोघांमधलेही कारणं शोधावे लागतात. परंतु आपल्या समाजामध्ये प्रत्येक वेळेस स्त्रीलाच दोषी धरल्या जातं. स्त्रीला दोषी धरल्यानंतर जेव्हा ट्रीटमेंट सुरू करण्यात येते तेव्हा ज्या काही मी अडचणी बघते तेव्हा प्रत्येक वेळेस येतो तो प्रश्न, मग ट्रीटमेंट करायची कोणी, सासरकडच्यांनी की माहेरच्यांनी, हा देखील एक प्रश्न येतो. त्यानंतर ट्रीटमेंट सुरू असताना जे काही पेशंटच्या जे मनाची घालमेल असते तिचा मात्र विचार कोणीही करताना फारसं दिसत नाही. आणि आयुर्वेदशास्त्र हेच करतं. आयुर्वेदशास्त्रामध्ये सौमनस्यम गर्भधारणानाम श्रेष्ठतमः असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर तुमचं प्रसन्न मन हे गर्भधारणा राहण्यामध्ये सर्वश्रेष्ठ असतं. आणि जेव्हा तुमच्या लग्नाला 1 वर्ष होतं, 1.5 वर्ष होतं, अशा वेळेस जेव्हा तुम्हाला बाळ राहत नाही तेव्हा तुम्हाला आधार देण्याच्या ऐवजी किंवा तुम्हाला काही पॉझिटिव्ह सांगण्याच्या ऐवजी इकडे जा तिकडे असं होतं, तिकडे जा तिकडे असं होतं, हे नको करू ते नको करू, म्हणजे तुमचं जे काही रेग्युलर सुरू आहे त्यालासुद्धा फाटे फोडणारे अनेक असतात. मग बरेचदा तर तुम्हाला याची कारणच कळत नाहीत की नेमकं माझ्यामध्ये हा दोष आलाय तरी कुठून. म्हणजे जे आजकाल जे प्रमाण वाढलेलं आहे की PCOS आणि PCODमुळे जे काही वंध्यत्व येतं त्यामध्ये मुलींना कळतच नाही की हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. 3 महिने विशिष्ट ठिकाणी जर तुम्ही ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेतली आहे आणि तिथं जर 3 ते 6 महिन्यात रिझल्ट नाही आला तर तुम्ही डॉक्टर बदलता आणि परत ती ट्रीटमेंट तुम्ही रिपीट तशाच पद्धतीने घ्यायला लागतात. यामुळे जास्तीत जास्त पेशंट बॅड होतात किंवा पेशंटमध्ये पुढे चालून जे काही इश्यूज व्हायला लागतात, म्हणजे की पाळीमध्ये कमी रक्त जातं किंवा मग पाळी इरेग्युलर व्हायला लागते, जी ट्रीटमेंटच्या अगोदर व्यवस्थित होते पण ती ट्रीटमेंटनंतर एकदम विचित्र व्हायला लागते, कधी अंगावर जातं कधी जात नाही. PCODचं प्रमाण जर डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, डॉक्टरांचं जे काही तुमचे जिथं ट्रीटमेंट सुरू असेल गायनेकॉलॉजिस्टकडे त्यांनी विशिष्ट टप्पे सांगितलेले असतात, तुम्ही अर्धवट ट्रीटमेंट सोडल्यामुळे ते टप्पेही पूर्ण होत नाहीत. मग अशा वेळी जेव्हा आयुर्वेदिक डॉक्टरांकडे तुम्ही येता तेव्हा आम्हाला वेगळ्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं. आधीची अर्धवट राहिलेली ट्रीटमेंट किंवा मग तुम्ही स्वतः आम्हाला किती स्वीकारलेलं आहे किंवा तुमच्यामध्ये काय बदल केलेले आहेत याबद्दलचा विषय.
म्हणजे जेव्हा तुम्हाला PCOS, PCOD किंवा जे काही लाईफस्टाईल, चुकीच्या लाईफस्टाईलमुळे जर तुमची मासिक पाळी बिघडलेली असेल आणि त्यामुळे जर का तुम्हाला हे वेगवेगळे आजार किंवा वेगवेगळ्या ह्याच्यामुळे या कारणांमुळे जर वंध्यत्व आलेलं असेल किंवा थायरॉईड असेल जो मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, त्यामध्येही तुम्हाला काही लाईफस्टाईल चेंजेस करावे लागतात. आणि हे जर बदलायला तुम्ही कुठेच तयार नसाल तर तुम्ही कितीही ट्रीटमेंट घ्या, कुठेही ट्रीटमेंट घ्या, फारसा फरक पडत नाही. मग याला तुम्ही कधी ॲलोपॅथीला दोष देता, कधी आयुर्वेदाला दोष देता, पण सगळ्यात अगोदर गरज असते ती स्वतःमध्ये डोकून बघण्याची आणि स्वतःमध्ये काही बदल करायची. म्हणजे जे लाईफस्टाईल डिसऑर्डरमुळे तुम्हाला वंध्यत्व आलेलं आहे तिथे लाईफस्टाईल जी चुकीची होत चाललेली आहे ती दुरुस्त करावी लागते. सकाळी लवकर उठणं, रात्री लवकर झोपणं, दुपारी अतिप्रमाणात न झोपणं, मोबाईलचा वापर कमीत कमी करणं, अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, इथून सुरुवात करावी लागते. पुढचे जे पथ्य बदलतात ते त्या ट्रीटमेंटनुसार असतात. म्हणजे जेव्हा वंध्यत्वासाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतो आपण तेव्हा पहिल्या महिन्यात तर तुमचं पूर्ण लाईफस्टाईलच आयुर्वेदिक डॉक्टरांना चेंज करावं लागतं. ते लाईफस्टाईल जेव्हा तुम्हाला ॲडॉप्ट होईल किंवा तुमचं मन धजेल किंवा तुमचं मन ते करायला तयार होईल की नाही मी हे लाईफस्टाईल करू शकते आणि यासहित मला ट्रीटमेंट घ्यायची आहे, तेव्हा ट्रीटमेंटचा विषय येतो. मग जेव्हा आयुर्वेदिक ट्रीटमेंट तुम्ही घेता यासाठी तेव्हा तुम्हाला मेन महत्त्वाचा मुद्दा असतो की सुरुवातीला जर तुमचं वय कमी असेल तर सगळ्या गोष्टी नॉर्मल असतील आणि जर का तुमची पंचकर्माशी फारशी मानसिकता झालेली नसेल तर तुम्हाला पहिले 2 ते 3 महिने मेडिसिन्सवरच ठेवलं जातं आणि त्यानुसार मग तुम्हाला लाईफस्टाईल चेंजेस, डाएट आणि वेगवेगळ्या पद्धतीचं जे काही आयुर्वेदिक जो डाटा आहे, आयुर्वेदिक जे काही मेडिसिन्स किंवा आयुर्वेदिक जी काही लाईफस्टाईल आहे ती शिकवून तुम्हाला त्या पद्धतीने चान्स घेण्यास सांगितलं जातं. त्यामध्ये जर प्रेग्नन्सी राहिलं तर खूपच वेल अँड गुड, जर त्यामध्ये नाही राहिलं तर म्हणजे दोष आपले खूप डीपमध्ये गेलेले आहेत, मग आपल्याला पुढचा टप्पा स्वीकारावा लागतो, अर्थात शोधनाचा, डिटॉक्सिफिकेशन किंवा पंचकर्म. मग पंचकर्मसुद्धा सगळ्याच सरसकट पेशंटमध्ये एकसारखं नसतं. मग हे पंचकर्म सगळ्याच पेशंटमध्ये सरसकट एकसारखं नसतं, तर मग काय करावं लागतं, प्रत्येक पेशंटनुसार आपल्याला प्रत्येक पेशंटच्या प्रकृतीनुसार, प्रत्येक पेशंटच्या खानपानाच्या सवयीनुसार आपलं पंचकर्म बदलत असतं. पेशंटला त्रास कुठले आहेत, इन्फर्टिलिटीच्या असोसिएशनसोबत आपल्याला अजून काय आहे, त्याच्या अनुषंगाने अजून कुठला कुठला त्रास पेशंटला आहे, थायरॉईड आहे किंवा मग पेशंटला इतर कुठला स्किन डिसीज आहे किंवा मग इतर हॉर्मोनल इम्बॅलन्स जास्त प्रमाणात आहे का, तुमचं जी काही बीजांडाची जी फॉलिक्युलर स्टडी जर तुमची केलेली असेल तर तुमचं ते व्यवस्थित ओव्युलेशन होतं का, नेमकं ओव्युलेशनमध्ये सिस्ट बनते का, ओव्युलेशन होत असताना काही वेगळ्या अडचणींना तुम्हाला सामना करावा लागतो का, पाळी किती रेग्युलर आहे का, किती डिले होते, नॅचरली किती रेग्युलर येते, अंगावर जातं की नाही, कमी जातं की जास्त जातं, अशा अनेक गोष्टी असतात. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण पंचकर्माचा विचार करतो. सोबतच ऋतूचा विचार करावा लागतो. ऋतूचा विचार करताना जर तुम्हाला विशिष्ट त्या त्या पद्धतीचे आजार असतील तर त्या त्या पद्धतीने आपण वमन, विरेचन, नस्य, रक्तमोक्षण, बस्ती हे पाचही पंचकर्म आपण ॲट ए टाईम कधीच करत नाहीत. हे टप्प्याटप्प्याने करावं लागतात. टप्प्याटप्प्याने करताना तुम्हाला त्या पद्धतीचा चान्सही घ्यायला सांगण्यात येतो. म्हणजे तुम्ही हे टप्प्याटप्प्यानं करताना साईड बाय तुम्ही नॅचरल पद्धतीने चान्स घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून की तुम्हाला कळेल की आपल्याला नॅचरली प्रेग्नन्सी राहू शकते का, आपण नॅचरली आपल्यामध्ये जे काही पिरियडचं जे काही इरेग्युलर झालेलं आहे किंवा पिरियडमध्ये आपल्याला जे काही दोष निर्माण झालेले आहेत ते नीट होऊ शकतात का. त्याच्यानंतर बरेचदा काय होतं की अर्धवट पंचकर्म केल्यानंतर सुद्धा रिझल्ट येतात. म्हणजे की तुम्ही एका महिन्यात एखादं सपोज वमन पंचकर्म केलं तर पुढच्या महिन्यात तुम्हाला जर दुसरं पंचकर्माचं प्लॅनिंग असेल तर ते करण्याच्या पूर्वीच तुम्हाला रिझल्ट यायला लागतात, प्रेग्नन्सी राहते. बरेचदा जर सपोज ऋतू नसेल आणि तुम्हाला वमन पंचकर्माची गरज नसेल तर आपण वमन पंचकर्म करत नाहीत. मग जर विरेचन आणि बस्ती जर आपण याचा निर्णय घेतला तर ते झाल्यानंतर जो काही तो टाईम पिरियड असतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही चान्स घेऊन वेट अँड वॉच करू शकता. वय तुमचं जर हातात असेल, वय कमी असेल तर आपण जास्तीत जास्त पेशंटला चान्स देण्याचा विचार करतो, म्हणजे जेणेकरून की पेशंटला नॅचरली गर्भधारणा राहू शकते. त्यानंतर ज्या पेशंटमध्ये अशा काही अडचणी असतील की जर गर्भधारणा वारंवार गर्भपात होत असेल किंवा गर्भधारणा राहून पडत असेल, अर्थात गर्भपातच, किंवा प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा विशिष्ट 5-6 महिन्यापर्यंत बाळ जाते आणि त्याच्यानंतर त्रास व्हायला लागतोय, किंवा आधीची बॅड हिस्ट्री असेल, कुठल्या 2-3 ॲबॉर्शनची हिस्ट्री असेल, किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीचं पेनफुल तुमची जी काही पूर्वीची प्रेग्नन्सी आहे ती खूप पेनफुल आहे, किंवा तुम्हाला प्रेग्नन्सी इंड्युस्ड डायबिटीज होतोय, प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन होतंय, मग अशा कंडिशन्समध्ये आपण जनरली पूर्ण वमन, विरेचन, बस्ती किंवा सगळे काही पंचकर्म करून मग आपण पेशंटला सजेस्ट करतो की मग तुम्ही चान्स घ्या, कारण शरीरशुद्धी पूर्ण झालेली आहे. कारण ऐन वेळेस जर 9 महिन्यात काही अडचण आली तर ती आपण तेव्हा फार मॅनेज करू शकत नाही, त्याला थोड्याशा अडचणी जातात. मग आपण हे जे काही सांगतोय पंचकर्म, तर तेव्हा आता जो काही काळ आहे तो आहे बस्तीचा काळ. मग आता आणि आपल्या गर्भाशयाचं स्थान आहे ते वाताचं स्थान आहे, पक्वाशयाच्या म्हणजे जे काही कटी भाग आहे आपला, ओटीपोट आहे, तिथं बस्ती पण आहे आणि गर्भाशय पण आहे, लघवीची पिशवी आहे, आपले आतडे आहेत, गर्भाशय आहे, आणि या सगळ्यांचे दोष जेव्हा आपण काढू तेव्हा नैसर्गिकरित्या गर्भधारणा राहू शकते. म्हणजे जर का तुम्हाला कुठलाही आजार नसेल, तुमचं कुठलंही विशेष असं कारण नसेल, तर तुम्ही हे बस्ती पंचकर्म करून जे काही तुमच्या डॉक्टर सजेस्ट करतील 8 दिवस 10 दिवस किंवा तुमच्या आजारानुसार जे काही सजेस्ट करतील त्यानुसार बस्ती हे पंचकर्म करून नॅचरल तुम्ही प्रेग्नन्सी ठेवणे हिताचे ठरते. का? कारण पुढे पण 9 महिने तुम्हाला फारसा त्रास होणार नाही. जे नॉशिया वॉमिटिंग काही काही जणांना अतिप्रमाणात होतं ते होणार नाही. आयुर्वेदिक मेडिसिनसुद्धा याच्यासाठी बऱ्याच आपण वापरू शकतो. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा आपण बऱ्याच आयुर्वेदिक मेडिसिन्स वापरू शकतो. आपल्याकडे काही काही असे उदाहरणं पण आहेत की ज्यांना संधिवात किंवा प्रेग्नन्सीमध्ये जर संधिवात झाला किंवा प्रेग्नन्सी सुरू असताना स्किन डिसीज झाला तर त्याच्यासाठी आयुर्वेदिक इलाज हा खूप छान पद्धतीने आपण करता येतो. कमीत कमी हॉर्मोनल ट्रीटमेंट देऊन जे काही नॉर्मल जे आहेत आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन पावडर या सगळ्यांचा आधार घेऊन या सगळ्यांना ॲज it is ठेवून किंवा इतर जर काही तुमचा रक्त पातळ होण्याची गोळी असेल किंवा इतर तुम्हाला हॉर्मोनल पहिलेपासून सुरू केलं असेल त्याचे कमीत कमी साईड इफेक्ट्स होण्यासाठी, बाळाचं वजन, बाळाच्या इतर सगळे अवयव छान डेव्हलप होण्यासाठी आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेऊ शकतो. आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतानासुद्धा बाळ राहण्याच्या आधीपासून, तुम्हाला जेव्हा वाटतं की आपल्याला बाळ हवं आहे तेव्हापासून, जेव्हा तुम्हाला चान्स घ्यायचा आहे तेव्हा, जेव्हा तुम्ही प्रेग्नंट आहात तेव्हा, तुमची डिलेवरी झाल्यानंतर आणि बाळ अगदी मोठं होईपर्यंत, या सगळ्या कंडिशनमध्ये जो काही तुमचा कटी भागातील वात बिघडलेला असतो, कारण तिथे जास्त लोड आलेला असतो, हा सगळा आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी कव्हर करू शकतो. बऱ्याच जणांना हे माहीतच नसतं की नेमकं पंचकर्म करावं, कसं करावं, कधी करावं. फक्त येतात डॉक्टरांकडे म्हणतात आम्हाला पंचकर्म करायचं आहे आणि झालं. म्हणजे विशेष अशी माहिती नसताना तुम्ही ते करवून घेता आणि त्याचं त्या ज्ञान तुम्हाला हवं तेवढं नसतं. ते ज्ञान तुम्हाला कळावं हीच अपेक्षा. अजून तुमच्या डॉक्टरांना खोलामध्ये जा, अजून तुमच्या डॉक्टरांना प्रश्न विचारा, जेणेकरून की तुमच्या मनामध्ये शास्त्रशुद्ध आयुर्वेद काय आहे. बरेचदा येतात पेशंट की शास्त्रशुद्ध आयुर्वेद त्यांना माहीतच नसतं. म्हणजे काय, कोणीतरी देतं त्यांना लिहून, अगदी 50-60 हजाराचे मेडिसिन्स असतात बाळ राहण्यासाठी, मग ते आयुर्वेदिक घेतात आणि मग म्हणतात हो आम्ही आयुर्वेदिक घेतला, आणि मग डॉक्टरांना म्हणतात आम्ही तर आयुर्वेदिक घेतला, आम्हाला रिझल्ट नाही मिळाला. पण तुम्ही कुणाकडून घेतलंय, कसं घेतलंय, तुम्ही पंचकर्म केलंय का, नेमकं तुमचे मेडिसिन्स कुठल्या पद्धतीचे होते, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. म्हणजे जेव्हा बाळ होण्यासाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंट आपण देतो तेव्हा प्रत्येक पेशंटला वेगवेगळी औषधी देऊन ती ट्रीटमेंट द्यावी लागते. परंतु जर का आपण प्रत्येक पेशंटला औषधी वेगवेगळी देण्यात नाही आली, म्हणजे एक गाठोडा आहे, त्या गाठोड्यामधून आपल्याला निवडावं लागतं. एक जी आयुर्वेदिक औषधीचा खजाना किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंट जादूचा खजाना आहे, त्याच्यामधून आपल्याला निवडावं लागतं. किंवा हे जे मॅजिकल ट्रीटमेंट आहे, याला मॅजिकल खरं तर म्हणता येणार नाही, कारण हे शास्त्र आहे. याच्यासाठी जे काही आपण म्हणतो ईश्वराचे आशीर्वाद असणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी हा शब्दप्रयोग करण्यात आलेला आहे. म्हणजे जे का पेशंटचा जो काही विशिष्ट आजार आहे त्यानुसार आपल्याला त्या पेटीमधून त्या पद्धतीचं औषधं, शमनं किंवा शोधनं, पंचकर्म या सगळ्या गोष्टींचा उपयोग पेशंटवर करावा लागतो. ती अख्खीच्या अख्खी पोतडच आपण त्या पेशंटला देऊ शकत नाहीत. म्हणजे बरेच पेशंट असे असतात की ते 10-10, 20-20 अगदी महागडी औषधं घेऊन आलेले असतात आणि म्हणतात आम्ही आता चान्स घेतोय ना, आमचं हे आयुर्वेदिक सुरू आहे, मग तुम्ही आमचं फक्त पंचकर्म करा. असं नसतं. आयुर्वेदिक ट्रीटमेंट ही बेसिकपासून, मुळापासून करावी लागते. आणि जर का कोणी असं करत असेल तर अवेअर राहा त्या बाबतीत, शास्त्रशुद्ध आयुर्वेद जाणून घ्या, तुमच्या शरीराला जपा, नैसर्गिकरित्या गर्भधारणा राहण्यासाठी अगोदर प्रयत्न करा. नसेल तर आपली टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स्ड आहे, त्याचा आपण वापर करू शकतो. परंतु आधी स्वतः निरोगी राहा, निरोगी राहून चान्स घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यानुसार तुम्ही जर गर्भधारणा तुम्हाला राहिली तर खूपच छान. त्यासाठी मी तुम्हाला अगोदरच अभिनंदन करते. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त माहिती शेअर करा आणि आमच्या पिसादेवी डॉक्टर ताठे हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.